मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
त्रिगुणीनाथ महाराज यात्रा उत्सव उत्साहात संपन्न. पिंपळगाव बहुल्याचे ग्रामदैवत असलेल्या श्री त्रिगुणीनाथ महाराज यात्रा उत्सवाला होळीच्या पूजनाने सुरुवात होती. पिंपळगाव बहुल्याची अखंड परंपरा असलेल्या यात्रा उत्सवाला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. या यात्रा उत्सवात पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होतात. यात्रा उत्सवामध्ये श्री त्रिगुणीनाथ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक, सत्यनारायण पूजा संपन्न झाली. पालखी मिरवणूकमध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ व युवक वर्ग उपस्थित होते. रंगपंचमीच्या दिवशी आम्रपाली पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा पार पडला. दुसऱ्या दिवशी भव्य कुस्ती दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक जिल्ह्यातील अनेक नामांकित पैलवान कुस्तीसाठी उपस्थित होते. पैलवान राम सोनवणे हा पिंपळगाव बहुला केसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी ठरला. एकवीस हजार रुपये इनाम या व मानाची गदा बक्षीस म्हणून देण्यात आले. पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा यात्रा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा होत असतो. यावेळी संपूर्ण परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी यात्रेस प्रारंभ होतो. यावेळी बाळगोपाळांचा आनंद देखील द्विगुणित होत असतो. खेळण्याची दुकाने, पाळणे व खाद्यपदार्थाची मेजवानी यात विशेष आकर्षण बाळगोपाळांमध्ये व महिला भगिनींमध्ये असल्याने हा यात्रा उत्सव ग्रामस्थांच्या सहकार्याने संपन्न झाला. यात्रा उत्सवाचे आयोजन इंजिनियर प्रवीण नागरे, दीपक अशोक नागरे, कपिल भावले, निलेश बोडके, वैभव घुगे, किरण गुंबाडे, गणेश भावले, भाऊसाहेब बोराडे, निलेश बोडके, योगेश भावले, राज धात्रक, नितीन नागरे, प्रवीण त्र्यंबक नागरे, दीपक सोमनाथ नागरे, विजय तिवडे आदींनी केले होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.